या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. मोर्शी मतदारसंघातील एरला येथून आमदार देवेंद्र भुयार यांच्या प्रचारार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा भव्य रोड शो 11 नोव्हेंबरला झाला. यामध्ये मोठ्या प्रमाणात आमदार देवेंद्र भुयार यांचे समर्थक दिसून आले. देवेंद्र भुयार यांनी काढलेल्या शिवमंदिर एरला ते रामजीबाबा मंदिरपर्यंत रोड शो मध्ये खेड्यापाड्यापासून लोक आलेले होते. मोर्शीमधील ही आमदार देवेंद्र भुयार यांची विराट पदयात्रा व जनसमर्थन पाहून पुन्हा एकदा देवेंद्र भुयारच आमदार हवा असे अनेक लोक चर्चा करत बोलताना दिसले. सदर विराट मिरवणुकीत हजारो लोकांचा जनसागर म्हणजेच देवेंद्र भुयार यांनी केलेल्या कामाची पावतीच आहे, असे मिरवणुकीतील सहभागी नागरिक बोलत होते.
राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जनसन्मान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये वरुड मोर्शी दोन्ही तालुक्यातील 152 गावं, 3 शहरं मोठ्या प्रमाणात नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झाले. मी वरुड मोर्शीकर जनतेचा मनापासून आभार मानतो. अनपेक्षित एवढा मोठा प्रतिसाद आपण या रॅलीकरिता दिला, मी शतशत आपले आभार मानतो आणि दिलगिरीसुद्धा व्यक्त करतो की रॅली ही 2 वाजताची होती आणि आदरणीय अजित पवार साहेब यांचा दौरा उशिरा होत होत गेल्यामुळे अजितदादा इथं 5:15ला पोचले आणि मग थोडासा व्यत्यय कार्यक्रमामध्ये आला, थोडीशी गडबड झाली, जाण्या येण्याचं सुद्धा लोकांचं गैरसोय झाली, त्याबद्दल मी सगळ्या वरुड मोर्शीकर जनतेची माफीसुद्धा मागतो. परंतु ज्या भावनेनं, ज्या पोटतिडकीनं तुम्ही मला निवडून दिलं, मागच्या निवडणुकीत निवडून दिलं, तीच भावना परत जोपासून देवेंद्र भुयार परत विधानसभेचा सदस्य झाला पाहिजे, ही भावना सर्व तुम्ही वरुड मोर्शीकर जनतेमध्ये आहे, म्हणून तुमचं मी मनस्वी आभार मानतो. धन्यवाद.